सुप्रभात मंडळी. सकाळी सकाळी आहेत ना आपल्या इकडे रोवना दिसलेले आहेत स्वप्नीलला. हे बघा, हे असं गावातलो रस्तो आहे आणि या रस्त्याजवळच इकडे ही महीकरांची बाग आहे आणि या बागेत आहेत रोवना. घराजवळ अशा प्रकारची रोवना भेटणं म्हणजे नशीब आहे, नशीब लागतं. अरे ही बघा मित्रो, आणि परफेक्ट आहेत, म्हणजे जशी पाहिजे असतात ना तशी आहेत. बघा एकदम लहान, मोठी पण नाही जास्त आणि लहान पण नाही. हे बघा, ही काढताना आहेत ना मित्रो एकदम हलक्या हाताने काढू लागतात प्रेस करून, नाहीतर ते तुटतात.
तुटलं बघ, हे बघा.
ह्या बघा, दाखव, हे बघा, ही तुटत नाही तर अशी. हे बघा, ह्या आता फुल पूर्ण, ह्या पूर्ण काढलेला आहे. ओके, बाहेरच्या साईडने पण आहेत रे, इकडनं पण काढू लागतील तुका. आईला एवढ्या जवळ अशी असतील वाटला नव्हता. हे बघा मित्र, अशा प्रकारे ही रोवना असतात. सकाळ सकाळच रोवना काढलेली. ओय! काय झालं माहितीये का मित्र, आम्ही रोवना वगैरे काढलेली आणि बसला होता इकडे नाश्ता करत बसला होता. तेवढ्यात सावली आणि सानूचो प्लॅन झालो काहीतरी दादा फिरू जाऊया आम्ही. तर आजी येतास तू फिरू आमच्या बरोबर?
नाही बाबा, माका फिरणं बाद झाला आता ह्या जाग्यार.
फिरलो तू आणि आजोबा फिरलाव काय?
नाही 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 नाही.
अशी फिरून फिरून गेला होता काय? काय नाही गेला होता होय?
शे खयच नाही गेलं.
आजोबांनी नेला नाही ना तुका फिरू मुंबईत तरी?
नाही नाही. मी मी माझ्याच परिपंचात अजून.
तुझ्याच प्रपंचात होतस.
हम्म.
तर मित्र आता ना आमचो प्लॅन झालो, बसला होता तर फिरूक जाऊया, पण खंय फिरूक जायचं तर ठरत नव्हता. मग शेवटी प्लॅन झालो तो म्हणजे पोखरबावला जायचो. तर इकडे आता पोखरबावचा खूप सुंदर असा मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या इकडे आता आम्ही फिरूक जातो आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आपल्या ते सुंदर असं मंदिर सुद्धा बघूक मिळेल. तर मित्र हो, आईच्या गावात काय काय होतं या, आम्ही निघाला आणि तेवढ्यात पाऊस आलो. आता पावसाचे दिवस आहेत म्हणा, पावसात दोष देऊन काय चालू होणार नाही, पण वातावरण एकदम भारी आहे आणि या वातावरणात ना पावसात फिरूक जाण्याची मजा काय वेगळीच आहे. अचानक ह्यो प्लॅन झालो आहे. हे बघा माझ्या बहिणी सुद्धा आलेले आहेत, सानू आणि सावली. तर चला, तरी बिचारी तयारी करून मस्तपैकी झालेली होती, तयार झाली होती, पण पावसाचं वातावरण आहे, फोटो काढण्यासाठी जायचं आहे त्यांका.
आता आहेत ना आम्ही धारतळ्यापर्यंत पोचलाव आणि धारतळ्यावर पेट्रोल पंपाच्या बाजूक हॉटेल आहे श्री समर्थ कृपा हॉटेल. तिकडे जरा आता काहीतरी वडापाव खाता आम्ही. वडापाव खाऊ घेवा. वडापाव खाऊन झालेलो आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. तर ह्याच वातावरणात ना आता आपल्याला जायचं आहे. आम्ही आलाव पुढे आणि पाऊस बघा केवढं मोठ्या आलो तो. तर पोखरबावला जाऊ आता इकडनं जवळजवळ तासभर लागणार आहे आणि पाऊस खूप मोठा आणि ह्यांका आताच थंडी वाजूक लागली आहे. <laughs> तर म्हणून मग आहेत ना रेनकोट घेऊ आला इकडे. हे बघा पाठी दिसतंय ते. पण त्यांका रेनकोट घालून घेऊन जायची पण आता मानती राहिलेली नाही आहे. की पुढे जाऊन आहेत ना दातकाडी वगैरे बसायची यांची पावसात ना. म्हणून आता आम्ही पोखरबावचा प्लॅन आहे ते कॅन्सल करता आहे. त्याच्यात हे लग्नाची तयारी करून आले आहेत, लग्नाचा ड्रेस घालून. <laughs> आम्ही ना नाक्यात गेलाव आणि जोरात पाऊस आलो तर सावलीक वाजूक लागली थंडी. मग पोखरबावला जायचो प्लॅन कॅन्सल झालो. मग आता तिकडनं आम्ही निघालाव घराशी. घराशी जाता जाता धारतळ्यावरती आलाव. तिकडनं मग ठरला की बाबा चला आता आपण जाऊया धूतपापेश्वर मंदिरात. तर आता आम्ही पोचलो आहे धूतपापेश्वर मंदिरात. प्लॅन आमचं वेगळं होतो, तो कॅन्सल होऊन आता दुसऱ्या ठिकाणी आला. तर आता आपण मंदिरात प्रवेश करतो आहे. या साईडला आहेत ना श्री नवलादेवीचं मंदिर आहे. हे बघा श्री धूतपापेश्वरचं मंदिर ह्या पर्यटन स्थळ घोषित झालेलं आहे. तर पर्यटन स्थळामध्ये येतं. मंदिराच्या मागे आहेत ना एक मोठा धबधबा आहे आणि ह्या धबधब्याचा आवाज आता तुम्ही पाहू शकता किती मोठ्याने येत आहे तो. मंदिर आहे ना मित्रो पूर्ण लाकडाचं आहे आणि त्यामुळे आहेत ना हे बघा साईडने आता हे कव्हर केलेलं आहे प्लास्टिकने आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. पाप धुवून काढणारा ईश्वर म्हणून श्रीदेव धूतपापेश्वर प्रसिद्ध आहे. हे मंदिर प्राचीन असून 10व्या आणि 11व्या शतकातील शिलाहार काळातील असल्याचा अंदाज आहे.
शिवनाम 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 रे शिवनाम रे नाम रे उच्चारा शिवनाम रे शिवनाम रे नाम रे उच्चारा नाम रे शिवनाम रे नाम रे उच्चारा शिवनाम रे नाम रे नाम रे.
पाहू शकता किती मोठं धबधबा आहे तो.
भारी ना आवाज आहेत ना, एकदम मंत्रमुग्ध करून टाकताय. जर यायचं असत ना दूधपापेश्वर मंदिरला, म्हणजे सर्व सीझन मध्ये आहेत ना इकडे ऋतू चांगलं असता, वातावरण चांगलं असता, पण खास करून पावसाळ्यात आला ना तर तुमका ह्यो मोठेच्या मोठे धबधबा बघूक मिळता. त्यामुळे विशेष पावसाळ्यात विशेष आकर्षण असतं इकडे. मस्तपैकी दर्शन वगैरे झाला आणि त्यानंतर तुफान पाऊस पडतोय हो बघा, बेकार एकदम. आता असं वाटतंय नशीब आम्ही पोखरबाव कॅन्सल करून दूधपापेश्वरला आलाव. पण आहे ना त्या दोघांक थंडी वाजूक लागलेली आहे जाम. आता पाऊस थोडा वेळ थांबूक पाहिजे, आम्ही घराशी व्यवस्थित पोहोचलो की मग लागू देत काय तो. माका असं इकडे आल्यानंतर असं वाटतंय आपलं दूधपापेश्वर देव म्हणत असतात की तुम्ही लय पापी आव, जरा पाऊस जोरात पडतोय, तुमची पापा सगळी धुवून जाऊ देत. मंदिरात नाही ना आता आम्ही बाहेर आलो आणि राजापूरच्या वरच्या साईडला आहेत ना एक सुंदर जागा आहे, एक पॉइंट आहे, तर तो मी तुमका दाखवतोय. आता आपण ह्या स्टेप्सने वरती जाऊया. तर ज्या ठिकाणी होऊन आहेत ना राजापूर शहर पूर्ण दिसता. हे बघा, खूप सुंदर अशी ही जागा तयार केलेली आहे, गार्डन टाईप, एक नंबर. आणि आता तुम्ही पाहू शकता, हे बघा राजापूर शहर त्या साईडला संपूर्ण आपल्याला दिसत आहे. ते शहर आहेत ना दोन्ही डोंगरांच्या मधोमध आहे इकडे, आणि ह्या साईडला पुढच्या साईडला समुद्र आहे, इकडनं आतमध्ये खूप आतमध्ये आहे आतल्या गावातनं वगैरे. तर ज्यावेळी भरती येता आणि प्लस पाऊस खूप जोरात पडता तर त्यावेळी आहेत ना मग राजापूर शहरात पूर वगैरे येता बाजारपेठेत. हे बघा, हे सर्व डोंगरांमधनं जर पाणी येता तर ते ह्या बाजारपेठेतनंच जातात, तर त्यामुळे आहेत ना इकडे पूर मोठं येतं राजापुरात. खूप सुंदर असं पॉईंट आहे, ह्या पॉईंटला पण तुम्ही एकदा तरी नक्की भेट देऊ शकता.
तर मित्र हो, आजचं जो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या कधी सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.